खुजा काकडून गेला काय खुजा? अरे खेळी पाण्यात पाण्यात काकडून गेली काय? ओके ओके गेली हो. हो हवाई. तर माझं काढायला आला पहिल्या लोकेशनला आपण. तर इथं पण लय धोका आहे बेकार. हा हा तिथं धबधबा आहे, इथं नाही. हा तिथं बी मोठा धबधबा आहे, इथं जायचं आपल्याला.
कसल्या दगडावर चढला हो?
जरा धोका अजून आला माघारी तो. हो निवाळलं इतक्या धोक गेलं, धोकं गेलं, धोकं. आता सगळं दिसायला गेलं. गेलं की धोका आता.
गेलं, गायब झालं कुठं वाऱ्यानं.
आता इतक्यात गेलं.
आपण आला तिकडे
हा आता इतक्यात नव्हतं, पाच मिनिटात जिकडे तिकडे झालं बघा सगळं कोरडफड झाला.
वातावरण आहे हो.
पाच मिनिटात जिकडे तिकडे झाला.
अजून पुढं आहे तो का पुढं आहे?
हा तर आता गाडी दिसत नव्हती, आता सगळं दिसायला लागलं.
काय नाही, इथल्या इथं येतंय जातंय सारखंच चालू आहे.
कार्यक्रम न्यायचा
अहो, आता आता निवडलं होतं, अजून आलं.
अजून झालं, अजून झालं. इकडून असं कोणी शिकोडी पेटवली की इकडे दुरुळ आहे ते.
डेंजर तसंच गत आहे. छान वाट.
भारी भारी, एक नंबर.
आला पहिल्या लोकेशनला आपण. इथं पण लय धोका आहे बेकार. हा हा तिथं धबधबा आहे, इथं नाही. हा तिथं बी मोठा धबधबा आहे, इथं जायचं आपल्याला. दोन्हीकडे पण जायचं आहे. चला लेकरं धर, लेकरं धर, चला तिकडे आणते गोप्रो कॅमेरा. हा लेकरं धरा, लेकरं कुठं सुद्धा जरा.
हात सोडायचं ना.
वरची काच बंद केली नाही गाडीची. थांब. अगं I, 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 कसं वातावरण आहे होय रे.
अगं खतरनाक वातावरण आहे.
पार्किंग लाईट चालूच आहे, बंद करून एक तेवढी योग्यता.
आता कसं बरे बस इथं थांब.
ती लाल बटन बघ दाबून ये. तवर हे दाखवतो मी इकडचं काय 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 नाही. चला आला पॉइंट. तिकडे धबधबा आहे, तिकडे पण आहे. ह्या इथं जायचं आपल्याला. चला चल योगिता, कसं आहे इथं सगळं लोकेशन पॉइंटच आहे जाऊ.
ह्याला काय एवढं भ्या वाटत नाही.
चला नाही ना, चला मग या पाण्यात जाऊ. जायचं का? चला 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 चला.
चला
आहा पैसे किती आहे का?
अरे देवा, मग कशाला भिजणार नाही तर.
अरे अरे चला एक काम करून नाही मोबाईल असते माझा मोबाईल.
आ आता कोण ठेवून यायचं?
तिथं वॉटरफॉल. या वर या या, लय भारी वाटतं या. चला आणलं तुम्हाला एकदा धबधब्यापाशी.
तिला धरून इथं या. मग काय पहिला धबधबा
तुम्हाला खेळायचंय का लेकरांना? लेकर घेते का?
शिवानीला घेते की नाही?
चल शिवाने, वातावरण कसं आहे?
डेंजर आहे पाणी तर लय गार आहे.
नाच खोळा. चला मग. हा मग
छान.
इथं उभं राख.
या एक मिनिट, पैसे द्यावं, पैसे पैसे बेस त्याला घेऊन ये. चावी गाडी दे चावी.
इथं थांब.
हा शिवानी हो. हो का सपा सपा लागतंय गोडू पाणी.
सपा सपा गा खंडून टाकून जायचे बाजारात.
हा जातो. हा मी तो सडकून निघायचं काम आहे. हा आहा जाय जाई माग पाण्यात. खुजा काकडून गेला काय खुजा? अरे खेळी पाण्यात, पाण्यात काकडून गेली काय? हो की योग्यता गेली. हो हो आवाज जर माझं काढायला मी जातो पाण्यात. मेंदू सडकून निघतोय मेंदू मित्रांनो, मेंदूची मसाज होती एक नंबर.
शांत होता दोघं, डोकं शांत होता या.
हो हो
आपल्या दोघांचा व्हिडिओ काढायला पाहिजे.
क्या हो गया रे, क्या हो गया? गार गार लागतंय क्या? एक नंबर लागतंय क्या? बस करायचं का?
बस आता मग काय बास पुढे जाय.
हा पुढे जायचं काय? गाडीत व्हायच्या लोकेशनला. चला मग असं ओलत बसावं लागतं. पुढे पाणी जाते अजून, पुढे पण पाणी पाणी होतंय ना. चला मग उद्या खुशा. चला चला मित्रांनो, आपण आता पुढच्या लोकेशनला. तर इथं लय धमाल मस्ती केली. वातावरण सारखं चेंज होतं, सारखं म्हणजे लय सारखं. होय पाच पाच मिनिटाला वातावरण चेंज होतं, पाच पाच मिनिटाला. तर ते खरंच आहे, कोणतर म्हणलं होतं व्हिडिओमध्ये. तर तर आता पाऊस आला, मग जर पाऊस नव्हता होय, आता पाऊस आला एक नंबर.
पाऊस काय पाऊस नाही आला डोंगरात पाऊस.
चला आता वाट्या धबधब्यापाशी जाऊ, मस्त बी आपल्या रूम बिम बघायची, लय काम आहे पुढचं अजून. व्हिडिओ कंटिन्यू बघा होय. चला लय भारी वाटतं ना का, एकच नंबर.
माझा मोबाईल तर मी पिऊनच गाडीत दिला, म्हणलं पावसाचं काय खरं नाही.
आता मोबाईल पिशवी लावू गेला
तुमच्या लावचाल माझ्या अरे माझा व्हायचा
तुझं राहू दे आता. चला खाली आता, लय भारी वाटतंय ना का, जंकी पंकी एकदम नाथ खोळा. हा ये इकडे आण, चल तुला एक खुशा एक खुशाला घेतो काकाला.
तुला द्या त्यांच्या
खुशा हा हा एक लेकरू घेतलं मी काकाला होय. आता काय भिजत नाही ना काय नाही, आता काय टेन्शन नाही का ना खुशी आपल्याला, आता भिजत नाही ना. लगा आता इतका पाऊस नव्हता, आता पाऊस आला. चला वर पण लय भारी आहे. खुशा एकदा भिजायचं का? सब कोण निघलेला का काय? बघा वातावरण, गाड्या सगळ्या थांबले तिथं. चला पटा पटा. आता हे झालं की त्याला मकाची कणसा बिनसा खाऊ घालतो का नाही खुशा? मकाची कणसा खायची का? हा गरम गरम. कुठं कुठं राहिली मम्माई? चला आपण जाऊया गाडी. मॅगी बी आहे खुशा, मॅगी पण आहे हो, मॅगी हो आहे का? हो मॅगी हो, हो मॅगी आहे का मॅगी? हा एक नंबर मॅगी. हा हा
कणीस खाऊया, पाणी नितळतंय तोवर.
गणसा घेऊन जाऊ. चला मग तिकडे जाऊ गाडी काय पळत पळत बघ तिकडे पुढे आहे चल.
का बर चला.
हा
काय बाय पाऊस मग नव्हता, आता आला.
आता इतक्यात पाऊस आला. हा इथून तिथून नाराज होतो मी, म्हणलं पाऊस पडतं का नाही, पाऊस पडतं का नाही, वातावरण होतं का नाही.
हा
पण पाच पाच मिनिटाला वातावरण सारखं चेंज व्हायला लागले.
पाच पाच नव्वद सेकंदाला व्हायला आणि बुड्याच मारा लागला हे चांगलं डोकं ताळ्यावर आलं याचं.
हा सेकंदा सेकंदाला. हा <laughs> मग आता पाहिजे तसं भेटल्यावर कसं असतं मग होय. आम्ही शेवटच्या पाण्यात भिजलो माहिती दोघं खुशान मी.
वाट बघितली वाट बघितली पण आला पाऊस.
एकच नंबर विषय झाला, एकच नंबर.
आहे का नाही दुःख, पाऊस आहे का नाही?
चला आला महिनापाशी, चला उघडा महिना चला.
वलच बसायचं म्हणता, खाली ब्लँकेट आहे तिथे.
हा कपडे चेंज करावं लागते ती, मला तिथं भिजायचं की अजून पुढे गेल्यावर.
तुमच्या खाली नाही काय?
हा मग तुम्ही कसं करता मग आता? हा बघा मग लेकरांचे कपडे चेंज करून टाका, मी पुढे एकटा भिजतो पावसात. तिकडे बघून येतो मी काय पलीकडे डोंगरात. हा हो चला मित्रांनो, तवर या डोंगरात बघू आपण काय आहे काय नाही. तिकडे जरा एक पॉईंट दिसतोय, खरं सांगतो बरं का, एकदा जीवनाचा आनंद घ्यायचा असेल ना मित्रांनो तर इकडे यावंच माळशेज घाटात. आता इथून तिथून घरनं निघल्यापासून एक ठिकाण होता पावसाचा, पण इथं आल्यावर ह्या घाटात काय देवानं करून ठेवलेलं आहे सगळं पहिलं. इथं आल्या आल्या पाऊस पण चालू झाला, धुकं पण पाय झालं, ज्या त्या ठिकाणी जी ती व्यवस्था करून ठेवलेली आहे सगळी होय. तर बघू आता खाली काय इकडे आलो आपण, कसा व्ह्यू पॉईंट आहे बघू जरा काय आहे विषय. बहुतेक इकडे काय नाही, तर बसा उठायची जागा आहे, काय नाही इकडे, मोकळं मैदान आहे. तर चला माघारी जाऊया, पाऊस लय वाढत चाललाय. हो का धुकं आलं बघ, आता येताना धुकं नव्हतं, इतक्यात धुकं आलं आहे का, कसं आहे. चला शिवानीनं खुशीनं कपडे बदलली, आता यांना कंस खायला नेतो जरा होय.
मग काय आपल्याला गारवा सुचतंय, लेकर आहे तिथे.
मॅगी हाय, कंस आहेत, दोन्ही पण आहे, ऑप्शन बी आहेत आपल्याकडे. तर चला इथं खाऊ घालू यांना.
लेकरांना नाही.
हा उकडलेले कंस खावा, मामाला पोळलेला आहे. तर तीन कंस चटणी लावू लावून खावा.
चहा कितीला?
चला घ्या कंस घ्या.
कशाला?
खुशा हो कणीस दिलं आजी नोक घे चल.
अजून एक द्यावा असलं कागद.
हा रायकडे पैसे. चला कंस कणकत घाटा घाटाचा अनुभव घेऊ. चला
घ्यायचं.
जरा कागद दिला अजून. हा हा चला ढाकात बसल्यासारखं वाटतंय म्हण, ढाकात बसल्यासारखं. हा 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 जरा वाळलं गाड्या इथं बसून बसून होय. लय म्हणजे इतकं भारी वाटतंय ना, विषय एकदम हार्ड आहे, हार्ड. काय लय भारी वाटतंय. हा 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 एक कंस खायला असल्या थंडीत गरम गरम खाणं काय लय वेगळंच मजा आहे. कसला मोठा डोंगर आहे बघा. हा हा लय बेकार.